नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्याला आज ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते पाहणार आहोत. ब्लाऊजची पायपिंग व्यवस्थित असेल तर आपला ब्लाऊज छान दिसतो आणि पायपिंग पलटू नये म्हणून काय करायचं हे पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर परफेक्ट पायपिंग शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात.
तर इथे पाहू शकता मी पूर्ण ब्लाऊज शिवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी इथे आपल्याला पायपिंग करायची आहे किंवा मग याला गोट पण म्हणतात.
गोल्डन कपडा घेतला आहे.
तर आपल्याला पायपिंग करण्यासाठी असा सरळ कपडा वापरायचा नाही, आपल्याला असा ताणला गेला पाहिजे असा कपडा वापरायचा आहे. आणि इथे मी आधीच कट केलेला आहे. तर आपल्याला हे असं एक इंचच्या अंतरावरनं अशा पट्ट्या काढायच्या. तर बघा गळ्याला पुरतील एवढ्या पट्ट्या काढायच्या किंवा मग तुम्ही अशी लाईनही आखून घेऊ शकता. तर ह्या पट्ट्या काढत असताना असा कपडा ओढायचा नाही, तर आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. तर अजून एक पट्टी लागेल, तर आपल्याला ती पट्टी काढून घ्यायची.
तर आपल्याला इथे असं तिरकं कट करायचं आहे आणि साईडचा जो जाड कपडा असतो तो कट करून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता हे आपल्याला इथं दोन्ही बाजूला आपण तिरकं कट केलेला आहे. तर हे असं बरोबर ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे अशी शिलाई मारून घ्यायची. तर बघा हे जे कोपरे बाहेर निघालेत हे पाहू शकता, हे कोपरे जे बाहेर निघालेत ते आपल्याला असे सरळ कट करून घ्यायचे आणि हे इथे पण सरळ कट करायचा आहे, जास्त कपडा ठेवायचा नाहीये. तर आधी आपल्याला इथे असं सरळ करून घ्यायचंय. तर पाहू शकता आपल्याला लुकच्या बाजूने सुरुवात करायची आहे. तर अर्धा इंच कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला एवढं असं पाव इंच अंतरावरनं शिलाई मारून घ्यायची. तर आपल्याला पायपिंग करत असताना इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आणि ही बाजू मागे किंवा पुढे घ्यायची आहे, कोणत्या तरी एक साईडला घ्यायची. तर आपल्याला ही कपडा जास्त ओढायचा नाहीये.
इथे आपल्याला लक्षात ठेवायचे की शिलाई मारत असताना एकसारखी शिलाई घ्यायची आहे. पाऊण इंचच्या अंतरावरनं जर कमी जास्त झाली किंवा वाकडी झाली तर पायपिंग नीट येत नाही, त्याच्यामुळे एकसारखी शिलाई घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपला पायपिंगचा कपडा थोडा कमी पडलेला आहे, तर ते जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर इथे पण आपल्याला अर्धा इंच कपडा असा पुढे सोडायचा आहे आणि तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला धागे वगैरे निघलेले असे कट करून घ्यायचे आहेत. शिलाई मारत असताना जिथे जास्तीचा कपडा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी मुद्दामून वेगळा धागा वापरलाय खालच्या बाजूला, कारण हे तुम्हाला पाहता येईल म्हणून. तर बघा हे आपल्याला असं सरळ करून परत आपल्याला असं फोल्ड करायचंय. हा जो कपडा आहे तो आतमध्ये घालून त्याच्यावरनं फोल्ड करून नंतर शिलाई मारायची. तर पाहू शकता या पद्धतीने तो कपडा आतमध्ये लॉक करायचा आहे. तर बघा आपण इथं अर्धा इंच फोल्ड केलेला कपडा ते असं फोल्ड करून घ्यायचा आहे, याच्यावरतून शिलाई मारायची. तर बघा तर या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता. त्यानंतर बघा ह्या दोन बोटांनी इथे आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचंय. जसं तुम्हाला आवडत असेल लहान पायपिंग किंवा मोठी पायपिंग तर तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे धरायचंय आणि इथे आपल्याला डबल शिलाई मारायची. तर आपल्याला ह्या दोन बोटांनी आपल्याला पायपिंग करायची. तर आपल्याला अंगठा खालच्या बाजूने घालायचा आहे आणि ह्या बोटाने हे असं आतमध्ये सरकवून घ्यायचं आहे. तर पहा, तर आपल्याला खालच्या बाजूने असं करायचंय. तर बघा इथे आपले धागे वगैरे आधीच लॉक झालेले आहेत आणि इथे जर जास्तीचा कपडा झाला तर कट करून घ्यायचा. तर आपला जास्त आपण एक इंच कपडा घेतल्यामुळे इथे जास्त कपडा उरलेला नाहीये, तर आपल्याला इथे कट करायची काही गरज नाहीये.
तर इथे बघा, खालच्या बाजूने अंगठ्याने आपल्याला कपडा सरकवायचा आहे.
आणि ही जी दोन बोटं जे आहेत ते आपल्याला असा कपडा ओढून घ्यायचा आहे. तर बघा, आणि इथे जी ही जी खच दिसते ना त्या खचेमध्ये आपली शिलाई आली पाहिजे. तर पहा, हे दोन बोटांनी काय करायचंय म्हणजेच आपल्या उजव्या हाताच्या दोन बोटांनी इथे असं या दोन बोटांनी धरायचं आहे आणि हा जो खालचा कपडा आहे तो आपल्याला असा खाली दाबून धरायचा आहे. आणि ही जी ही जी आपण पायपिंग करतो ती अशी बोटांना निबार लागली पाहिजे. तर बघा तर बघा ह्या बोटांनी असं सरकवून घ्यायचंय म्हणजे आपली पायपिंग निबार होण्यास मदत होते. आणि ह्या दोन बोटांनी म्हणजे उजव्या हाताच्या दोन बोटांनी असं ताणून धरायचंय आणि याच्या खचेच्या मध्ये शिलाई घ्यायची.
मी ब्लाऊजला कॉड पायपिंग कशी बनवायची याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
आपल्याला महत्त्वाचं काम आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. उजव्या हाताची दोन बोटं आणि डाव्या हाताची दोन बोटं तर आपल्याला असं धरायचंय. परत एकदा तुम्हाला सांगते, इथे पहा मी अंगठा खालच्या बाजूने घातलेला आहे आणि असं आपल्याला हा जो कपडा जो आहे तो आपल्याला असा आतल्या बाजूने धरायचा आहे. पहा, त्यानंतर आपल्याला उजव्या हाताच्या दोन बोटांनी हे असं धरायचंय आणि नंतर ह्या बोटाने थोडासा कपडा ओढायचा आहे, म्हणजे आपली लहान मोठी पायपिंग होते हा कपडा ओढल्याच्या नंतर. आणि ह्याच्या खचीच्या मध्ये शिलाई येण्यासाठी आपल्याला मदत होते. तर बघा,
तर आपल्याला या पद्धतीने पायपिंग करायची आहे. साध्या ब्लाऊजलाही याच पद्धतीने पायपिंग करायची आहे. या पद्धतीने पायपिंग केल्यास आपली पायपिंग पलटत नाही, म्हणजेच अशी उलटी पडत नाही.
तर पाहू शकता आपली छान अशी पायपिंग आलेली आहे.
तर इथे पाहू शकता गोल गळ्यावरही खूप छान अशी पायपिंग आली आहे
आणि आतल्या बाजूनी फिनिशिंग बघा खूप छान अशी आली आहे, धागे वगैरे कुठे निघलेले नाहीयेत. तर आपल्याला या पद्धतीने पायपिंग करायची आहे.
ब्लाऊजची पायपिंग छान असेल तरच ब्लाऊज छान दिसतो आणि फिटिंगला पण बसतो, त्याच्यामुळे नक्की तुम्ही या पद्धतीने पायपिंग करा.
आपली पायपिंग करून झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.